या गोडीला येऊन बसली या जोडीला, आली या गोडीला येऊन बसली या जोडीला. राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला, राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला. भुलणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, भुलणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला, राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा काना तू गवळ्याची राधा, मी नंदाचा काना तू गवळ्याची राधा. तुझ्या बिगर राधे मला घडीभर करमना, तुझ्या बिगर राधे मला घडीभर करमना. भुलणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, भुलणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला, राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला. आली या गोडीला येऊन बसली या जोडीला, आली या गोडीला येऊन बसली या जोडीला. राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला, राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा काना तू गवळ्याची राधा, मी नंदाचा काना तू गवळ्याची राधा. भुललो ग राधे तुझ्या गोऱ्या अंगाला, भुललो ग राधे तुझ्या गोऱ्या अंगाला. भुलणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, भुलणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला, राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला. आली या गोडीला येऊन बसली या जोडीला, आली या गोडीला येऊन बसली या जोडीला. राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला, राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला.
एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, छेडू नको राधे माझ्या कृष्णाला, छेडू नको राधे माझ्या कृष्णाला, भुलणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, भुलणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला, राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला. आली या गोडीला येऊन बसली या जोडीला, आली या गोडीला येऊन बसली या जोडीला. राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला, राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला, राधे तुला मी नेणार ग माझ्या गोकुळ नगरीला. गोपाल कृष्ण भगवान की जय.